हिंदू संस्कृतीत पिंपळ आणि वड ही केवळ वृक्ष नसून ती आध्यात्मिकतेची, श्रद्धेची आणि सनातन तत्त्वज्ञानाची प्रतीके मानली जातात. प्राचीन मंदिरांच्या परिसरात ही झाडे हमखास आढळतात. पिंपळ वृक्ष ध्यान, सातत्य आणि आध्यात्मिक उन्नतीचे प्रतीक आहे. हिंदू धर्मात याला अत्यंत पवित्र मानले जाते. काही तत्त्वज्ञानानुसार ब्रह्मा मुळांमध्ये, विष्णू खोडात आणि शिव पानात वास करत असल्याची श्रद्धा आहे. वडाचे वृक्ष त्याचे दीर्घायुष्य आणि स्वयंविस्ताराची क्षमता असल्यामुळे अमरत्वाचे आणि अपार सामर्थ्याचे प्रतीक मानले जाते. हे वृक्ष देखील त्रिदेवांचं वासस्थान समजले जाते. भगवद्गीतेतील महाकाव्य प्रसंगानुसार भगवान श्रीकृष्णाने ज्योतिसार इथे वटवृक्षाखाली उभे राहून अर्जुनाला ज्ञानयोग दिला अशी आख्यायिका आहे. या दोन्ही वृक्षांच्या छायेखाली ऋषीमुनींनी तपश्चर्या केली. त्यांमध्ये दैवी आणि पितृचैतन्याचा वास मानला जातो. ही वृक्षे म्हणजे केवळ वनस्पती नव्हे, तर ती स्वतः एक जिवंत तीर्थक्षेत्र, निसर्गातील देवालय आणि आध्यात्मिक शाश्वततेचे साक्ष आहेत. धन्यवाद.